सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याची पात पिवळी का पडते हे जाणून घेणार आहोत. कांदा हे पीक महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात सगळ्यात जास्त प्रमाणात लावले जाते. नाशिक कांद्याच्या आगार आहे. आता महाराष्ट्रातल्या इतर भागातील शेतकरी सुद्धा कांदा पिकाकडे वळत आहेत. कांदा हे नगदी पीक आहे, परंतु कांदा हे पीक वातावरणाला अतिशय संवेदनशील आहे. वातावरणात झालेल्या बदलामुळे विविध प्रकारच्या रोगांचा कांद्यावर पिकावर प्रादुर्भाव होतो. त्यामध्ये करपा, सडी सड, पांढरी सड. परंतु कांदा पिकाच्या पातीचे शेंडे पिवळे पडणे हा एक फार मोठी समस्या आहे. कांद्याचे शेंडे पिवळे का पडतात, यामागचे कारणे काय, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या व्हिडिओवर नवीन असाल तर पहिले तुम्ही या व्हिडिओवर या चॅनलवर नवीन असाल तर पहिले या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ सरते शेवटी आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. कांद्याचे शेंडे पिवळे पडण्याचे कारणे सर्वात महत्त्वाचं की कांदा पिकावर बुरशीचा प्रादुर्भाव झाला तर शेंडे पिवळे पडतात. पिकाला अन्नद्रव्याची कमतरता भासली तरी शेंडे पिवळे पडतात. जास्त पाऊस, पिकांना पाणी प्रमाणात पाणी दिले तर शेंडे पिवळे पडतात. हिवाळ्यात प्रामुख्याने धुक्याचा प्रादुर्भाव झाल्यास शेंडे पिवळे पडायला लागतात. कांद्याची मुळाची वाढ नीट न होणे, कांदा पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला तरी देखील कांद्याच्या पातीवर पिवळी तपकिरी चटके पडतात. पेरणीपूर्व बियाणास कार्बोडिझम 2 ग्रॅम अधिक कॅप्टन कांद्याच्या रोपवाटिकेत उगवण झाल्यानंतर 15 दिवसातून मँकोझेब 25 ग्रॅम प्लस डायमेथोएट 15 मिली प्लस स्टिकर 10 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात 2 वेळा फवारणी करावी. कांद्याच्या रोपाची लागवड करण्यापूर्वी मँकोझेब 25 ग्रॅम आणि कार्बनडाझिम 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्याच्या द्रावणात बुडवून लागवड करावी. कांद्यावरील करपा रोगाच्या नियंत्रणासाठी रोगाची लक्षणे दिसायला लागताच 10 ते 15 दिवसांच्या अंतराने मँकोझेब 25 ग्रॅम किंवा ट्यूबकोनॅझोल 10 मिली या बुरशीनाशकाची फवारणी 10 लिटर पाण्यात मिसळून करावी. या काळामध्ये फुलकिडीचा प्रादुर्भाव, फुलकिडीच्या नियंत्रणासाठी डायमेथॉइड 35% EC 35 milli किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन 5% EC 6 milli अधिक स्टिकर 10 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आलटून पालटून फवारणी करावी. कांद्याला जास्त प्रमाणात पाणी देण्याऐवजी हलके पाणी द्यावे. कांद्याचे शेंडे पिवळे पडले असतील तर वाढ नीट होत नसेल तर जैविक उपाय म्हणून 15 लिटर पंपासाठी 200 मिली गोमूत्र अधिक 200 मिली दुधाची पावडर पिकांवर फवारणी करावी. तर व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. धन्यवाद.